चव खूप अनुभव खूप घेतलेला आहे. आणि हळू ज्यावेळेस मी त्या जगामध्ये पाय ठेवलं तर मी माझा पाय त्या पापामध्ये ठेवला. आणि माझ्या प्रियांनो, पाप, मी नेहमी असं उदाहरण देतो, पाप हा एक न संपणाऱ्या विहिरीप्रमाणे आहे. एकदा त्याच्यामध्ये पाय ठेवला की आपण खाली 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 जात राहतो. आणि तेराव्या वर्षी वर्षाचा असताना मला चांगले मित्र मिळाले. कसे मित्र मिळाले? इतके चांगले मित्र मिळाले की त्यांनी मला तंबाखू खाणं शिकवलं. मी त्यांना वाईट बोलत नाही, कारण बिघडणं हे आपल्या हातात असतं. कुणी जबरदस्ती आपल्या तोंडामध्ये काय घालतो का? ते माझा निर्णय होता. तेरा वर्षी तंबाखू खाणं सुरू केलं. चौदाव्या वर्षी प्रमोशन झालं, बिडी फुकायची सुरुवात केली. पंधरा दिवशी अजून प्रमोशन प्रमोशन झाला आणि सगळ्या चुकीच्या गोष्टी मी करत होतो. खिशामध्ये पैसे नसतील तरी पण ज्यावेळेस आपण पापाची वाट निवडतो, चुकीच्या दिशेवर ज्यावेळेस आपण जातो, तर चुकीच्या गोष्टी आपल्याला कसेही मिळतील, उधारीत मिळतील, फुकटमध्ये मिळतील, मिळतील. आणि त्या हळूहळू पुण्याच्या मी अशा भागामध्ये राहतो ज्या भागामध्ये गुन्हेगारी सर्वात टॉपवर आहे, राजकारणी एक क्षेत्र आहे, कोंढवा म्हणून ठिकाण आहे, त्या ठिकाणी माझा जन्म झाला, त्या ठिकाणी मी वाढलो. आणि माझ्याही डोक्यामध्ये होता पंधरा चौदा पंधरा वर्षे ज्यावेळेस मी झालो, मोठा झालो, तर असे मला मित्र भेटले जे राजकारणात होते, गुन्हेगारी क्षेत्रात होते. आणि चौदाव्या वर्षी मी ठरवलं, लहानपणी मला पाळक बनायचं होतं, पण ज्यावेळेस मी थोडाफार मोठा झालो तर माझ्या डोक्यामध्ये हा विचार आला की आता मला भाई बनायचंय. काय बनायचंय? कुठल्या बहिणीचा भाऊ नाही, पण तो भाई गुन्हेगार. हळूहळू त्या गोष्टी झाले. माझ्या फेसबुकवर फार जुने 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 फोटो आहेत, खूप घोडे बिडे खूप पकडलेले आहे हातामध्ये. भाई झालो, पोस्टर आले, पोलीस चौकीमध्ये जाणं, दोन्ही कोंढव्याच्या पोलीस स्टेशनमध्ये नाव नोंदणी झाले. वडील पाळक आहे आणि पाळक म्हणून एक फादर म्हणून दहशत असते. चौकीत यायचे, पोलिसासमोर हात जोडायचे, विनंती करायची की मी फादर आहे. पोलिसाच्या मनामध्ये आदर सन्मान, अरे इतक्या चांगल्या व्यक्तीचा पोरगा आहे, जाऊ द्या. अनेक वेळा देवाची कृपा आणि त्यांच्याही कृपेमुळे मी बाहेर पडलो. पण व्यसन वाढतच होते, गुन्हेगारी वाढत होती. हातामध्ये नेहमी काही ना काही हत्यार असायचा. आणि चर्च सोडून गुरुवारी इकडं, शुक्रवारी तिकडं, मी नाव घेत नाही, तुम्ही समजून घ्या, वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन डोकं आपटायचो, पडायचो. आणि त्या सगळ्या गोष्टी करण्यामुळे मी दुष्टात्म्याने भरून गेलेलो, कारण ज्या मित्रासोबत मी पार्टी करायचो त्याच मित्राने माझ्यावर करणी केलेली आहे. आणि मी पागल सारखं झालेलो. बरेच वेळा मी कपडे फाडायचो, स्वतःला दगडाने मारायचो. माझ्या अंगावर काही जखम आहेत, पण बहिणी भरपूर आहेत, त्यामुळे मी शर्ट काढून दाखवू शकत नाही.
म्हणजे स्वतःला मी मारण्याचा प्रयत्न करत होतो, स्वतःला अनेक वेळा तोडण्याचा प्रयत्न केला, सहा ते सात वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. सातविंदा घाटावर निघालेलो गाडी घेऊन एक सेवक भेटले. सेवकाने सांगितलं की एक अशी एक सभा आहे, मीटिंग आहे, तिकडे जा, जीवन नाही बदललं तर तुला काय करायचं कर. त्या पाळकालाही मी शिव्या घातले. मी म्हटले तू आता पाळक झालाय, माझ्या घरचे तर तुझ्या आधीपासून पाळक आहे, तू मला काय शिकवतो, बाजूला सरक. तरी मी काय ऐकलं नाही. तरी त्यांनी समजवलं की एकदा अशा ठिकाणी तू जा, तुझं जीवन नाही बदललं तर तुला काय करायचं कर. त्या ठिकाणी मी गेलो. त्या ठिकाणी ज्यावेळेस मी गेलो, मला तुम्हाला सांगू द्या की कुणी मला काही दिलं नाही ना मी घेतलं. मी स्पष्टपणे सांगणार आहे, कुणी काही दिलं नाही ना मी काही घेतलं. फक्त त्यांनी माझ्यासाठी प्रार्थना केली, जीवन परिवर्तनाचा संदेश सांगितला आणि काही दिवसाच्या नंतर मी माझं जीवन येशूच्या हातामध्ये समर्पित केलं. साक्ष फार मोठी आहे, पण पुढच्या वेळेस नक्की तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगेन. त्या दिवशी मी माझं जीवन येशूच्या हातामध्ये दिलं, कारण मला जाणीव झाली की ज्यावेळेस मी माझा जीव द्यायला चाललेलो, त्यांनी मला अनंत जीवन दिलं, त्यांनी मला सार्वकालिक नवीन जीवन दिलं. आणि मी ठरवलं सतराव्या वर्षी की आजपासून मी जगेल आणि मरेल मी त्याच्यासाठी. आणि हळूहळू ज्या भागामध्ये एक गुन्हेगार म्हणून होतो, ज्या भागामध्ये लोक मला वाईट बोलायचे, बेवडा म्हणायचे, गुंडे म्हणायचे, आज त्याच भागामध्ये आमच्या दोन मंडळी आहेत.
आमेन.
आज त्याच भागामध्ये परमेश्वर माझा उपयोग करत आहे. आणि तेवढंच नव्हे, मी नंबरमध्ये विश्वास इतका ठेवत नाही, पण नंबर कधी कधी मला आवडतं. देव आज माझा उपयोग फक्त पुण्यात नाही, महाराष्ट्रात नाही, भारतामध्ये, भारताच्याही बाहेर वेगवेगळ्या ठिकाणी करत आहे. आणि आज मला तुम्हाला सांगू द्या, आज माझ्या जीवनाद्वारे शेकडो नाही, हजारो नाही, हजारोपेक्षा हजारो लोकांनी आपलं जीवन येशूला दिलेलं आहे. या ठिकाणी मी स्वतःची बडाई करत नाही, स्वतःला मी प्रमोट करत नाही, पण मला तुम्हाला सांगू द्या की ज्याच्यावर देवाचा हात आहे, परमेश्वर त्याचं जीवन त्याच्या महिमासाठी अद्भुत रीतीने वापरतो. जो पवित्र आत्म्याने भरलेला आहे तो अद्भुत रीतीने कार्य करतो. आणि मला तुम्हाला सांगू द्या, मी नेहमी माझ्या सभेमध्ये एक गोष्ट स्व- बोलत असतो की ज्याला ख्रिस्ताचा वेड लागलेला आहे तो व्यक्ती कधी शांत राहू शकत नाही. जर तुम्ही शांत आहात तर तुम्हाला ख्रिस्ताचा वेड लागलेला नाही. माझ्या प्रियानो, तिथून देवाने उपयोग केला, उपयोग केला, उपयोग केला. हा जो मूर्ख व्यक्ती होता, ज्याला व्यवस्थित लिहिता वाचता येत नव्हता, बायबलचे हिब्रू असेल, ग्रीक असेल, या दोन्ही भाषा देवाने मला शिकवल्या, संस्कृत भाषा मला शिकवली. ज्या मूर्खाला लिहिता वाचता येत नव्हता, देवाने त्या व्यक्तीला उंच केलं. फक्त मंडळीमध्ये नाही, बायबल कॉलेजमध्ये असेल, अनेक तुरुंगामध्ये असेल, अनेक ठिकाणी देव आज माझा उपयोग त्याच्या महिमासाठी करत आहे. आणि आज मला तुम्हाला सांगू द्या की एक मंडळी होण्याच्या नात्याने, एक ख्रिस्ती व्यक्ती होण्याच्या नात्याने आपलं जीवन येशूला समर्पित करा आणि तुम्हाला कधी त्या आयुष्याचा पस्तावा होणार नाही. या ठिकाणी देवाचे सेवक बसलेले आहेत, तुम्ही त्यांना विचारा. जरी जीवनात दुःख आहे, त्रास आहेत, उतार चढाव येतात, पण ख्रिस्ती जीवनासारखा ख्रिस्ती सेवेचा आशीर्वाद ते तुम्ही अनुभव घ्यायलाच पाहिजे. माझ्या प्रियांनो, आजच्या वचनाद्वारे आज या चर्च अॅनिव्हर्सरीच्या निमित्ताने परमेश्वर म्हणत आहे की मला ही मंडळी आणि मला प्रत्येक मंडळी अशी पाहिजे जशी आज आपल्याला ऐकायला मिळाली. काय तुम्ही तयार आहात का? माझ्या प्रियांनो, अजून हॅपी न्यू इयरच आपण करत आहोत, हे आपल्यासाठी एक चांगली संधी आहे. आजच आपण देवापुढे एक पश्चातापी हृदय घेऊन या आणि देवाला म्हणा की प्रभू, आजपासून तू माझा उपयोग कर.